छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. आज नामदेवराव परजणे पाटील लॉ कॉलेज येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांतजी वाबळे, डेव्हलपमेंट ऑफिसर LIC, Santoshji Aher, LIC प्रतिनिधी, संस्थापक हिरालालजी महानुभाव, लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मण वाडकर, डायरेक्टर उबाळे सर आणि सेक्रेटरी राजेंद्र साळुंके उपस्थित होते. लॉ कॉलेजच्या विद्यार्थिनींनी या दिनाविषयी महाराजांची महती सांगितली. प्रशांतजी वाबळे यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टीविषयी बोलले. त्यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्येय रयतेच्या सुखसमृद्धीसाठी होता आणि त्यांचा उद्देश भारतात स्वराज्य स्थापनेसाठी होऊ शकला. त्यासाठी त्यांची दूरदृष्टी आणि शौर्य अनमोल होते. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वराज्य आणि जनतेच्या भल्यासाठी कार्य करण्याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची गोड आठवण झाली आणि त्यांचा आदर्श जीवनात कसा लागू करावा याविषयी विचार करण्यात आले. लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मण वाडकर यांनी महाराजांची कीर्ती सांगत आभार मानले. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.